नमस्कार. पुन्हा एकदा आपण रवींद्र पिंगे यांच्या साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी जमलो आहोत. रवींद्र पिंगेंना अभिवादन करून आणि आपणा सर्वांचं स्वागत करून आजच्या या सत्राला आम्ही सुरुवात करतो आहोत. रवींद्रनाथ रामचंद्र पिंगे, जन्मदिनांक 13 मार्च 1926, मुंबईतला जन्म. प्राजक्ताची फांदी हा कथासंग्रह, परशुरामाची सावली ही कादंबरिका. ही कादंबरिका एका हस्तलेखन स्पर्धेत पहिली आली होती आणि प्रकाशनापूर्वी पुलंनी त्याची प्रस्तावना लिहिली होती. बकुळ फुलं, सुखाचे पदर, सुखाची एक पाकळी, सोनेरी सूर्यफूल, पश्चिमेचे पुत्र असे अनेक ललितलेख संग्रह, आस्वादक समीक्षा, साहित्याची ओळख करून देणारं लेखन. महाराष्ट्र शासनाची वाङ्मयीन गुणवत्तेची 3 पारितोषिकं रवींद्र पिंगे यांच्या साहित्याला मिळाली आहेत. कोकण कथाभूषण पुरस्कारानं ते सन्मानित होते. 1956 साली सत्यकथा मासिकात पॉंडेचरी आश्रमाच्या भेटीवरचा त्यांचा लेख प्रसिद्ध झाला. हे पहिलं महत्वाचं प्रसिद्ध झालेलं लेखन. माणूस साप्ताहिकामध्ये शतपावली सदरात त्यांनी सलग 250 लेख लिहिले, ज्याचं वि. स. खांडेकरांनीही कौतुक केलं होतं. पिंगेंची एक वेगळी ओळख अशी की चतुरंगतर्फे जे जीवन गौरव पुरस्कार दिले जातात त्याची मानपत्र, बहुतांश मानपत्र रवींद्र पिंगे यांच्या लेखणीतून उतरली आहेत. आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी संदर्भ साहित्य म्हणून आपण जे वापरतो आहोत ते आहे राजहंस प्रकाशनचं सर्वोत्तम पिंगे हे पुस्तक. त्याची पहिली आवृत्ती 13 मार्च 2007 ला, म्हणजे पिंगेंनी 81 वर्ष पूर्ण केली त्या दिवशी प्रसिद्ध झाली. या सर्वोत्तम पिंगेचं वैशिष्ट्य असं की यातले सर्व लेखांची निवड स्वतः पिंगेंनी केलेली आहे. या संग्रहाच्या प्रस्तावनेत पाडगावकर आणि पिंगे खूप चांगले मित्र, दोन्ही कोकणवाले, यांनी पिंगे यांच्या लेखणीचं सामर्थ्य, त्याच्या मर्यादा, त्याची वैशिष्ट्य याचं फार मोकळेपणाने नोंद केली आहे. मी त्या प्रस्तावनेतला काही अंश वाचतो आहे. रवींद्र पिंगे हे पंचाक्षरी नाव आज 35 स्वतंत्र पुस्तकांचे लेखक म्हणून हजारो शब्दांचे धनी झालेले आहे.
त्यांनी लिहिलेल्या या शब्दांनी साहित्यावर प्रेम करणाऱ्या मराठी वाचकांना गेली 50 वर्षे आनंद दिला आहे. यातले बरेचसे लेख वृत्तपत्रातून, साप्ताहिकातून प्रसिद्ध झालेले असले आणि पुष्कळदा त्यांना प्रासंगिक चेहराही असला तरी ते वर्तमानपत्री झालेले नाहीत. म्हणजे आजच्या वर्तमानपत्राच्या घडीबरोबर ते उद्याच्या रद्दीचे रहिवासी झालेले नाहीत. आपण हे लेखन का करतो हे पिंगेंना नेमकं ठाऊक आहे. ते म्हणतात, हातून सत्वशील लिहून होणं हेच लेखकाला लाभणारं विष्णुरूप दर्शन. मी लेखन करतो कारण दुर्मिळ अशा तंद्रीचा अनुभव मला लेखन करताना येतो. या तंद्रीत तुडुंब सुख आहे. समाधानाच्या सरोवराकडे एकट्याने जाण्याची ती अद्भुत पायवाट आहे. कोऱ्या कागदाची हाक सतत कानावर पडणं ही श्रीरामाची माझ्यावरची परमकृपा. रविंद्र पिंगे हे परमेश्वरावर नितांत श्रद्धा असलेले भाविक आहेत. एक डोळा कायम देवाधर्माकडे असणं ही आईकडून मिळालेली देणगी त्यांनी जीवाभावानं जपली आहे, तिच्यात भर घातली आहे. रविंद्र पिंगे यांचे आजोबा दाजीबा पिंगे हे कवी होते. ते लावण्या रचून तमासगिरांना लिहून द्यायचे. रविंद्र पिंगे आज जे लेखन करतायत त्याचा धागा 125 वर्षांपूर्वी लावण्या लिहिण्याचा छंद असलेल्या दाजीबा पिंग्यांपर्यंत जोडता येतो. लेखक होण्याच्या ध्यास बाळगणाऱ्या रविंद्र पिंगे यांनी खूप पायपीट केली. धान्य, दगडी कोळसा, घासलेट यांचं वाटप रेशनिंगच्या दुकानात बसून केलं. नेव्हल अकाउंट्स खात्यात खरडेगाशी केली. नाटक कंपन्यांसाठी चहा आणि फराळाचं कॅन्टीन चालवलं. शाळा चुकवणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी करणे आणि त्यांच्या पालकांना तंबी देणे या कामाची एक नोकरी महिना 17 रुपये पगारावर केली. पण ही सगळी पायपीट करीत असताना समाधानाच्या सरोवराकडे एकट्याने जाण्याची, लेखनाच्या तंद्रीची अद्भुत पायवाट पिंगे यांचे पाय कधीही विसरले नाहीत. रविंद्र पिंगे यांचं प्रत्येक पुस्तक हे या समाधानाच्या सरोवराकडे नेणारं उत्सुक पाऊल आहे. कुठल्याही लेखकाचे किंवा लेखनाचे वेगवेगळे अनेक गुण सांगता येतील, पण रविंद्र पिंगे यांनी गेल्या 50 वर्षात ललित लेखनाचा एक वेगळाच गुण जोपासला आहे. हा वेगळा गुण म्हणजे सातत्य. हे सातत्य म्हणजे सवयीची चाकोरी किंवा चाकरी नव्हे.
हे सातत्य आहे अंतरीच्या आनंदाच्या झऱ्याचे. हा झरा सतत वाहतच राहणार याचा अर्थच असा की पिंगे यांचं लेखन आणि वाचक यांची सतत गाठभेट होत राहणारच, जी आत्ता शताब्दी वर्षात आपणही करतो आहोत. ही गाठभेट जाणीव समृद्ध करणारी, आनंदाची असेल हे अगदी नक्की. आता पिंगे यांचा एक लेख मोहना यांच्याकडून ऐकूया, ललित लेखकाला बिलगलेलं कोकण.
ललित लेखनाचा मळा गेली 50 वर्ष अथकपणे शिंपताना कोकणातले माझे दिवस सावलीसारखे सतत माझ्याबरोबर होते. तसा मी कोकणात फार लांबरुंद काळ घालवलेला नाही. माझा जन्म मुंबईतला. लहानाचा मोठा मी मुंबईतच झालो. मुंबईनेच मला घडवलं, भाकरी दिली. पण माझा पिंड अस्सल कोकणी माणसाचा आहे. माझे बालपणातले आणि नंतरचेही काही दिवस कोकणात गेले. मी तिकडे जाऊन येऊन असे. त्या काळी सुट्ट्या भरपूर आणि दीर्घ असत. तो सगळा काळ मी कोकणातल्या घरी काढला. कोकणातले ते निरागस अनुभव माझ्यापासून अलग होतच नाही. हेमिंग्वेने लिहिलंय, एकदा का तुम्ही पॅरिसला वस्ती केलीत, तिथलं पाणी चाखलत की ते शहर तुम्हाला जन्माच्या बोलीने बिलगतं. नंतर तुम्ही पृथ्वीवर कुठेही जा, पॅरिसच्या मधुर आठवणी तुमची सोबत करतातच. Paris is a movable feast. जे पॅरिसबद्दल खरं ते कोकणाबद्दलही. जो कोणी कोकणात एकदा राहून आला, तिथल्या घाट्या चढला उतरला, कोकणातल्या व्हाळावरचे बांबूंचे थरथरते साकव ओलांडले आणि ज्याने तिथल्या तरीने खाड्यांमधून प्रवास केला त्याला कोकण बिलगलंच म्हणून समजा. कोकणातल्या पाणंदी, बंदरं, बांबूची बेटं, आमराया, गडगे, बावी, वटवाघळं, विंचूकाटा, सापसरडे, देवळं रावळं, पुळण्या आणि भातखेचरं हे सारं कोकणी विश्व माणसांच्या मानगुटीवर बसतं. कोकणातल्या खोपटातल्या गावठी हॉटेलात मिळणारी कांदा भजी आणि शेंगदाण्यांचे लाडू खाणं हा खास अनुभव असतो. कोकणी पोस्टमनांच्या निरुद्देश गप्पा ऐकणं आणि गावोगावच्या मास्तर मंडळींची चालू राजकारणावरची वारेमाप भाष्य ऐकणं हे करमणूक करणारे खास अनुभव. मी ते रग्गड घेतले. आता मी ते विसरू शकतच नाही. कोकणी अनुभवांच्या विराट जगानं मला पुरतं पछाडलंय. जीवाला कधी 5 मिनिटांचा विसावा लाभला तरी माझं मन 60-70 वर्ष मागे मागे दुडदुडत जातं.
कोवळ्या बालपणातल्या माझ्या आठवणींचा मनात कल्लोळ उसळतो. शहरात राहणं, मुंबई पुण्यातले संसार सांभाळणं, वाचणं, लिहिणं, मित्रांना भेटणं ही वेगळी बाब. ते शहरी जीवन जगावंच लागतं, त्यापासून सुटका नाही. पण मनातल्या मनात पालवीत राहणारं कोकणातल्या जुन्या आठवणींचं जगही माझ्या लेखी तितकंच सत्य आहे. त्या जुन्या आठवणी ही माझी संजीवनी आहे. माझं दैनंदिन जगणं त्यामुळे सुसह्य होतं. कोकण स्मृती हा माझा चारा आहे. 65 एक वर्षापूर्वी राहून अनुभवून पाहिलेलं माझं कोकण म्हणजे गोव्याच्या सागरी वाटेवरच्या विजयदुर्ग बंदराच्या ऐलपैलाची हिरवी कंच आणि ओली दुनिया. जगाला वळसा घालून परतल्यावर कादंबरीकार श्रीना पेंडसे म्हणाले, इतकं जग पाहिलं पण दाभोळच्या बंदराच्या पंचक्रोशी इतकं नयन मनोहर दुसरं कुठेही काहीही नाही. दाभोळ हाच या पृथ्वीवरचा स्वर्ग. दाभोळ या शब्दाच्या ठिकाणी मी विजयदुर्ग हा शब्द टाकेन. समोर दर्याचा अफाट पसरा, वर विस्तीर्ण निळभोर आभाळ, माडबनानी गच्च गदगदलेली भूमी आणि खारपुटीच्या जाळ्याने तरारलेले खाडीकाठ म्हणजे नजरबंदी करणारी विजयदुर्गाची पंचक्रोशी. उपळे हे विजयदुर्गाच्या खाडीकाठावरचं माझं इटुकलं खेडं म्हणजे त्या कशिद्यावरचा एक रंगीत ठिपका आहे. आमच्या खाडीला गावकरी वाघोटनाची खाडी असं म्हणतात. पुन्हा उतरल्यावर ह्या आमच्या खाडीकाठावरच्या बंदरावर घटकाभर उभं राहून छातीवर सोसाट्याचा सागरवारा झेला. तुम्हाला पुनर्जन्म झाल्यासारखं वाटेल. तरीवरून पलीकडल्या डोंगरमाळा निहाळताना वाटतं, निसर्ग लावण्याचा इतका मोहक नजराणा हिंदुस्थानात अन्यत्र कुठेही नसेल. सगळ्या निसर्ग सौंदर्याचा अत्तर जर कुठे एकवटलं असेल तर ते फक्त वाघोटण्याच्या खाडीकाठावरच्या उपळ्यातच काय ते आहे. मात्र उपळ्यात उत्पन्नाचं किमान साधन नाही. 75 वर्षापूर्वी तर कोकणात पैशाचं दर्शन सुद्धा डोळ्यांना घडत नसे. फक्त भातशेती, क्वचित कुणी कुळीत पेरीत किंवा वाल बडगे, पण ते खरं नव्हे. तांबूस छटेचा जाडाभरदार तांदूळ हेच पोटपूजेचं एकमेव साधन. आंब्यांची कलमं असं म्हणतात औषधाला सुद्धा नव्हती. फक्त रायवळ आंबे, फणस, रातांबे, पावसाळ्यात पडवळ, तेरं आणि आळू. खाडीतल्या चंदेरी मासळीची रास. पिंग्यांचा वंश केवळ सांजकाळ मासे खाण्यासाठीच उपळे गावात जगला आणि शेकडो वर्ष सुखात नांदला.
पिंग्यांनी कधी गुरंढोरं सांभाळली नाहीत. गावकऱ्यांना पंचांग सांगणं, वाट हरवलेल्या गुरावासरांचा चुडीच्या प्रकाशात रात्री शोध घेणं, होडकूल वल्हवून ग्रामस्थांना पैलथडी नेणं, गावभेटीला येणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांची सरबराई करणं आणि गावकऱ्यांच्या एकूण हितावर गस्त घालणं ही कामं उपळेकर पिंग्यांच्या पिढ्यांनी मनोभावे केली. उपळ्यात आमचं माती दगडाचं घर होतं. घरावर गवती शाकार होता. घरात खुंटीला लाकडी नांगर लटकत होता. इमानदारी प्रित्यर्थ ब्रिटिशांनी बक्षीस दिलेली लखलखीत तलवार घरात होती. पुढे दुर्लक्ष झाल्यामुळे आणि माणसं पोटापाण्यासाठी पांगुळल्यामुळे घर कोसळलं. तलवार गेली. उरला फक्त घराचा चौथरा आणि ऐसपैस मोकळं परसं. माझ्या डोळ्यासमोर आज तीच भग्न वास्तू आहे. उपकारी वृत्तीच्या पिंगे वंशाचं उपळ्यात एकेकाळी होतं काय आणि कालांतराने उरलं काय? त्या भूमीतल्या जुन्या आठवणींचा मखमली पडदा माझ्या डोळ्यांसमोर झुलतो आहे. पाऊणशे पावसाळ्यांपूर्वीची कोकणाबद्दलची माझी स्पष्ट आठवण रात्रीच्या मिट्ट काळोखाची आहे. अगदी घनदाट अभेद्य काळोखात तिन्ही सांजेनंतरचं तेव्हाचं कोकण आर पार बुडालेलं असे. रात्र पडल्यानंतर उजेडाची तिरीप सुद्धा आसमंतात दिसत नसे. सगळीकडे काजळासारखा दाट कभिन्न काळोख. घासलेटवर जळणाऱ्या, वास मारणारा धूर ओकणाऱ्या पत्र्याच्या दिवट्या घरोघर असत. माझघर आणि पडवी यांच्या मध्यावर एक दिवटी भगभगत असे. फार फार तर ती तासभर जळे. चुलीत सरपणावर रात्रीचं जेवण शिजत असायचं. जेवण म्हणजे भात आणि कुळथाचं पिठलं. क्वचित बडग्याची म्हणजे बारीक चवळीची आमटी. चुलीतल्या जाळाचा उजेड स्वयंपाकाच्या खोलीला पुरेसा असे. कोनाड्यातल्या देवासमोर तिन्ही सांजेला निरांजन तेवे. जेमतेम तासभर. तेवढा कौटुंबिक भक्तिभाव पुरेसा असे. आणि थरथरत्या प्रकाशाचं हे राज्य फक्त आम्हा ब्राह्मणांच्या घरात असे. शेतकरी वर्गाची जेवणं दिवे लागणीच्या संधीप्रकाशात उरकली जात. त्यांच्या पडवीवर दिवट्या कधी दिसत कधी दिसत नसत. शेतावरून परतल्यावर ती घामेजलेली कष्टकरी पुरुष मंडळी बावीवर उघड्यावर आंघोळ उरकत आणि लागलीच भाकर तुकडा तोंडात टाकून पडवीत घोंगड्यांवर ताणून देत. घासलेटचं टमरेल जाळण्याएवढी त्यांची परिस्थिती नव्हती आणि त्यांच्या कफल्लक आयुष्यात कृत्रिम उजेडाची गरजही नव्हती. चंद्रसूर्याचे उजेड त्यांना पुरेसे असत.
दिवे लागणीनंतर घराबाहेर पडण्याची तेव्हा रीतभात नव्हती. पिशाच्च सृष्टीची भीती सगळ्यांच्याच काळजात असे. भूताक येताना सगळे वचकून असत. तेव्हा गोठ्यातल्या गोरवांना चारापाणी करणं एवढंच एक घराबाहेरचं म्हणता येईल असं काम. उरलेले सगळे व्यवहार मिट्ट काळोखात पार पडत. गुरुवारी रात्री गावकरी देवळात जमून तासभर भजन कुटीत. त्यावेळेस काय तो देवळात कंदील लागे. पेट्रोमॅक्सची बत्ती फक्त लग्नकार्यात मांडवात लावत, एरवी कधीही नाही. गावातल्या भजनी मंडळींनी कधी कधी शेजारच्या गावातून भजनाची सुपारी मिळे. ती फार मानाची गोष्ट. मग मंडळी नाळ टाळ अशी सगळी सामुग्री डोक्यावर घेऊन जोक्याच्या चुडेच्या पिवळ्या धम्मक उजेडात साकव ओलांडून शेजारच्या गावात जात. जोक्या म्हणजे तागाच्या वाळलेल्या काड्या. जोक्याचा उजेड डोंगराआड झाला की गावात पुन्हा घनदाट काळोखाचं साम्राज्य पसरे. सुट्या आटपून आम्ही मुंबईला परतायला निघालो की आम्हा सगळ्यांना रात्री अपरात्री चिखलाने बरबटलेल्या बंदरात होडी पकडावी लागे. गडापर्यंतचा तो 7-8 तासांचा खाडीतला प्रवास म्हणजे अखंड अंधार यात्रा. दशदिशांमध्ये काळोख, आभाळात काळोख, पाण्यावर काळोख. सगळं कोकण सृष्टीला लपेटून राहिलेला काळा कुट्ट दाट काळोख. 70 वर्षापूर्वीचा तो सुंदर काळोख आता नवस करूनही दृष्टीस पडणं नाही. निसर्गचक्रातला तो ऐश्वर्यमान दुवा कालप्रवाहात कायमचा वाहून गेला. त्याबाबत कुणीही हळहळत नाहीत, हे अजबच आहे. उपळं भल्या पहाटेला जागं व्हायचं. उशिरा उठणं कोकणपट्टीत कुणालाही माहीत नाही. तसंच रामप्रहरी भूपाळ्या वगैरे आळवण्याचीही उपळे गावात कल्पनाच नव्हती. खळ्यातली झाडलोटीची कामं आवरताना बाबांच्या तोंडचे गुरुदेव दत्त, श्रीराम असे उद्गार कानी पडायचे तेवढेच. चुलीतल्या जाळाला आई फुंकणीने वारा घालायची. तो फुंकरीचा दमदार आवाज घरात घुमे. आमच्या घराच्या मागील दाराला बाव आहे. त्या पाणवठ्याला पहाटेपासून जाग येई. विहिरीवर पाण्यासाठी आलेल्या गावातल्या नव्या नवऱ्या आणि माहेरवाशिणी यांच्या तिथे अखंड गप्पा सुरू असत. हाताने काढणी ओढायची, भांडी भरून घ्यायची आणि तोंडाने घरगुती गप्पा छाटायच्या. हेच बावीवरचं रुटीन. बावीचा परिसर कायम ओला. मातीत सर्वत्र ब्राह्मीच्या पानांची जाळी आणि नेचे. कुंपणावर जास्वंदीची टक्क फुललेली फुलं. जरा दूरवर सुपाऱ्यांचे सोट, केळी, कर्दळी.
पाणथळात दयाळ पक्ष्यांच्या आंघोळी चालत. झाडावर बगळे, क्वचित गरुड म्हणजे धनेश पक्षी दिसत. आमच्या भागात मोर कधीही दिसला नाही. घुबडही नव्हतं, भारद्वाजही नव्हता. बुलबुल होते, साळुंक्या होत्या, कोतवाल होते, तांबट होते, सातभाई होते आणि मळ्यात टिटव्या. मुंबईहून येणाऱ्या मनी ऑर्डर्सवर कोकण पट्टा जगतो असं सर्रास बोललं जातं. उपळ्यात मात्र पोस्टमननं कुणाच्या दारात येऊन मनी ऑर्डरचे पैसे दिले असं घडलं नाही. मुंबईच्या मनी ऑर्डरी येत, पण गावकरी पोस्टमनला तरीवर गाठत आणि तिथूनच मनी ऑर्डरचे पैसे सोडवून घेत. कुणाला किती पैसे आले हे गावकऱ्यांना कळू नये म्हणून ही दक्षता घेतली जाई. पण पोस्टमन सर्वांचं श्राद्ध जेवलेला असे. तो बंदरात पैशाचं वाटप करी आणि नंतर गावातल्या दुकानदारांच्या कानाला लागून कुणाला किती पैसे आले ते हलक्या आवाजात सांगे. बदल्यात पोस्टमनला दुकानात गुळपाणी मिळे. होडीने गावी येणारे मुंबईकर मुंबईपासून मुटाट बंदरापर्यंत चांगले धडके कपडे करून येत. मुटाटात ते कपडे घडी करून ट्रंकेत भरत आणि गरिबीदर्शक साधे कपडे चढवून उपळ्याच्या बंदरात पाय उतार होत. हेतू आपल्या सोबत्तेला आल्या आल्या कोणाची नजर लागू नये. उपळ्याच्या वेशीत दोन गोष्टींनी कधीही पाऊल टाकलं नाही, वर्तमानपत्राचा कपटा आणि फोनो. विष्णुपंत पागनीसांनी त्या काळात विक्रम केला होता. त्यांनी आळवलेले तुकारामाचे अभंग महाराष्ट्रातल्या अक्षरशः प्रत्येक खेड्याने ऐकले. अपवाद वनवेष्टीत उपळं गाव. या स्मरणसाखळीत आणखी एक निरागस दुवा आहे. आमची दुपारची जेवणं उरकली की आई खरकटी भांडी विसळायला मागील दरीने. भांड्यांचा आवाज झाला की इशारा दिल्यासारखी दोन झुपकेदार मुंगुसं तिथे ठरल्यावेळी हमखास हजर होत. त्यांची बिळं बाजूच्या ओसाडीत होती. आई त्यांच्या दिशेने खरकटं फेके. लाले लाल डोळ्यांची मुंगुसं खरकट्याचा चट्टामट्टा उडवीत. हे रोजचंच होतं. आम्ही पोरं मुंगुसांना बघून दचकायचो. आई सांगे, अरे घाबरू नका रे, देवाने हे राखणे आपल्यासाठी मुद्दाम पाठवलेत. त्यांची तहान भूक आपणच सांभाळली पाहिजे. त्यांची पोटं भरली तर आपल्याला ते दुवा देतील, आपलं रक्षण करतील. मुंगूस हे देवाचं वाहन आहे. त्याला नमस्कार केला की तो थेट देवाला पोचतो. रवी, मुंगुसाला नमस्कार कर बरं. दूर गडग्यावर बसलेला मी निमूटपणे मुंगुसाला हात जोडे.
अर्धवर्तुळाकार पसरलेल्या उपळे गावात सगळं काही एक एक होतं. गावात फक्त एक दुकान, एक शाळा, एक चांभार, एक सुतार, एक शिंपी, एक न्हावी, एक पंतोजी, एक भट, एक पोस्टमन, एक होडीवाला, एक देऊळ, एक ब्राह्मण वठार आणि एक खाडीकाठ असा हा सगळा एकेरी पसारा होता. उरलेले सगळे शेतकरी, ठळक जाती 3-4, घाडी, गुरव, भंडारी. गावाच्या बाहेर विस्कळीतसा आणि दुर्लक्षित महारवाडा होता. तिथेही शेतकरीच होते. खुद्द आमचे एक कुळ तिथलंच होतं. इतर कुळांप्रमाणे तो खंडकरीही कुळीत, काळे वाटाणे, मसूर असं रोवळी दोन रोवळी कडधान्य आमच्या अंगणात वर्षातून एकदा आणून द्यायचा, म्हणजे ओटीवर ओतून ठेवायचा. त्या काळी शिवाशिवेचं प्रकरण जालीम होतं. जागृती नव्हतीच. सवर्णांमध्ये नव्हती आणि दलितांमध्येही नव्हती. सगळ्या गावाला दारिद्र्यानं लपेटलेलं होतं. त्यातल्या त्यात आम्ही बरे म्हणायचे. एकतर जातीने शेणवी म्हणजे ब्राह्मण. आम्ही साक्षर होतो. उरलेला गाव अंगठे बहात्तर. गावात आमचा जमीन जुमला नगण्य, म्हणजे चिंचोक एवढ्या. पण गृहप्रमुख असलेले बाबा मुंबईत मास्तर होते. तिथे ते रोखीने पगार मिळवित होते. मुंबईत पगार कमावणाऱ्यांची ऐट कोकणात काही वेगळीच, त्याला फार मान. रजेत बाबा गावी येत आणि जाकीट घालून ऐटीत फिरत. अशा बाबांचं बोट धरून एके सकाळी मी चालत चालत तळे खाजणात आलो. पेशव्यांचे शेवटचे सरसेनापती बापू गोखले यांचा तो खडीकाठावरचा निर्धन गाव. म्हणायचं गाव एवढंच, खरं तर ती उपळ्याची वाडी होती. तिथे बापू गोखल्यांचा भग्न चौथरा आहे. तो सुभेदारांचा चौथरा ओलांडून आम्ही बापले तरीच्या अंगाला लागलो. तिथे गारेगार झाडझोऱ्यात एका छपराखाली एक शिक्षकी शाळा भरलेली होती. मुलांच्या घोकंपट्टीचा एकसुरी आवाज तरीवरल्या झाडांवर लटकलेल्या वटवाघळांच्या तीव्र चित्कारात मिसळत होता. शाळेच्या पलीकडे खाडीचा फाटा झुळझुळत होता. तिथल्या ओला चिखलाचा दर्प हवेत तरंगत होता. बाकी ऐलपैल सुन्न, माणसांचा वावर शून्य. मस्तकावर तापलेलं भगभगीत ऊन आणि दूरवर उजाड डोंगरमाळा. खाडीत शिडांच्या तारवांची ये-जा. त्या ठिकाणावर थांबून बाबा हताशपणे म्हणाले, गेली 100 वर्ष इथे हेच चित्र आहे. तिसरी चौथीपर्यंत शिकल्यासारखं करायचं आणि इथेच मरमर राबायचं. घरातून शेतात आणि शेतातून घरात. तिसरी दिशा कोणाला ठाऊकच नाही. केवळ कुलस्वामी मंगेशाची कृपा म्हणून मी वेळेवर जागा झालो आणि ह्या कोकणी गावातून निसटलो. एरवी शेणव्यांसाठी या अंदमानात होतं रे काय?
मग रंगात येऊन त्यांनी आपला पराक्रम सांगितला. मी कान देऊन तो ऐकला. त्यांनी 10व्या वर्षीच घरातून पळ काढला. मिरज गाठलं. तिथून रेल्वेत जमादार असलेल्या वडिलांबरोबर धारवाड हुबळी. तिथे म्हाताऱ्या सिद्धारूढ स्वामींना त्यांच्या मठात पाहिलं. पण ते सिद्धपुरुष आहेत ह्याची त्यांना कल्पनाच नव्हती. बाबांना त्यांनी आजोबा अशी हाक मारली. त्यांनीही ओ दिली. शाळा सुटल्यावर आपलं दप्तर सिद्धारूढ स्वामींच्या स्वाधीन ते करीत. पुढे बाबा हुबळीहून गोव्यात मुरगावला आले. बंदरात मुंबईची बोट पकडली. मुंबईत वार लागले. शाळा केली. सारस्वत विद्यार्थी सहाय्यक फंडातून शिष्यवृत्ती मिळाली. त्या बळावर पुढे पुण्याच्या आणि धुळ्याच्या दगडी शाळेत ट्रेनिंग केलं. मुंबई म्युनिसिपाल्टीनं त्यांना बोलावून घेतलं. अक्षरी अविच्छिन्न 25 रुपयांवर प्राथमिक शाळा मास्तर म्हणून ते मिजाशीच चिकटले. आपला पराक्रम कोकणात सेवानिवृत्त वडिलांना पत्राने कळवला. पण वडील कार्ड वाचू शकले नाहीत, कारण त्यांना आंधळेपणाने घेरलेलं होतं. कार्ड पोस्टमनने खूप आढेवेढे घेऊन त्यांना वाचून दाखवलं. पहिल्या महायुद्धाच्या धामधुमीत घडलेल्या त्यांच्या उमेदवारीच्या 2 दिवसांची प्रकाशचित्र बाबांच्या नजरेसमोरून सरकत होती. म्हणाले, माझा आजोळ गोठिवऱ्याला रेग्यांकडं. आपण तिकडे एक चक्कर टाकून येऊ. तुझंही गोठिवरं पाहून होईल. मालप्यातल्या कासिमच्या तारवातून आम्ही दोघं गडाच्या रोखाने निघालो. मणचं कुंभवडं मुटाट करीत करीत चारेक कलाकांनी नावळे बंदराला लागलो. बंदर म्हणायचं इतकंच, तिथे काहीही नव्हतं, फक्त दगडांचा किनारा. आम्ही बापले खडकावर पायउतार झालो. रखरखीत उन्हातून गोठिवऱ्याला चालत गेलो. आपतांच्या पडवीवर विसावलो. घरून नेलेले पोहे आणि मिरच्या बाबांनी घरात दिल्या. चहा देण्याघेण्याची प्रथा आणि ऐपत कोकणात नव्हतीच. आम्ही पाणी प्यालो. बाबा म्हणाले, त्या पाणंदीतून असा वरच्या अंगानं जा, व्हाळ ओलांड, पलीकडच्या परसवात पडवी दिसेल. ते माझ्या मावशीचं घर, पाहून ये. माझं बालपण तिथं गेलं. निसर्ग निरखण्याचं, त्याचा आस्वाद घेण्याचं माझं तेव्हा वय नव्हतं. समोर दिसलं ते मी पाहिलं. गोठिवरे गावात पाटाचं पाणी झुळझुळत होतं. पाटांचा उगम तिथे होता. ती उंचावरची कोडं बघायला बाबांबरोबर गेलो. तिथे स्वच्छ आणि नितळ पाण्याचा लहानसा डोह होता. डोहात खडक होते आणि नखा एवढ्या मासोळ्या त्या डोहात सुळसुळत होत्या. पाणी नितळ होतं. तापलेलं ऊन त्यात मिसळलेलं होतं. आभाळ निरभ्र होतं. ऐलं पैलं निशब्द होतं.
असं हे उग्र, शांत, सुंदर कोकण. उलटसुलट विणींच्या तिथल्या अनुभवांचं आणि माझं त्या पितृभूमीवर हस्तांदोलन झालं. ते घट्ट होतं, हृदयापासूनचं होतं. साहजिकच माझ्यातल्या लेखकाला ते जन्माच्या बोलीने बिलगलं. कुणी सांगावं, पुढल्या जन्मीही ते मला सोबत करेल.